प्रशासकीय इमारत अ, कराड येथे वडार समाजाच्या विविध मागण्यासाठी बेमुदत उपोषण चाललेलं आहे. त्या उपोषणासाठी वडार समाजातील काही नऊ तरुण या ठिकाणी उपोषणात बसलेले आहेत. त्यामध्ये संजय चव्हाण, विलास नलवडे, जयवंत पवार, दशरथ पवार, बापू लांडगे हे बेमुदत उपोषणासाठी बसलेले आहेत. तर त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण बघूया आणि प्रशासनाने त्यांच्यासाठी अ, काय निवेदन त्यांनी केलेलं आहे प्रशासनाने मागण्यांचं.
तालुक्यातील अवैध उत्खनन बेसुमार चालू असताना सुद्धा वडार समाजावर अन्याय का? ही अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा वडार समाजाने श श कल्लाप्पा संजय कल्लाप्पा चव्हाण यांनी अनेक वेळा पत्रव्यवहार तहसील कार्यालयात केले, त्यापूर्ण दखल घेतलेली नाही. आणि उत्खननाच्या बाबतीत जर आज अर्ज आला उद्या उत्खनन या दंडदांडग्यांना देतात, परंतु वडार समाजावर विजय पवार यांचा रोष काय आहे याबाबत आज आज तगायत उलगडा झालेला नाही आहे. का दंडदांडग्यांनी पॉकेट दिल्यानंतर विजय पवार यांनी तात्कालिक उत्खननाचा परवाना देतो आणि वडार समाजांनी जर अर्ज केला त्याच्या तुरट्या काढणे, त्याच्या अनेक मुद्दे काढणे, महाराष्ट्र शासनाचे आदेश असताना सुद्धा या विजय पवार साहेबांनी ह्या अनेक वेळा तुरट्या काढून पूर्तता केली. कलेक्टर साहेबांनी ज्यावेळेस पत्रव्यवहार केले क तहसील कार्यालयात त्या त्याच्यासुद्धा त्यांनी दखल घेतली नाही, प्रांत साहेबांनी दखल घेतली नाही. आणि महाराष्ट्र शासनाचा आदेश असताना सुद्धा विजय पवार आडमुठपणा का घेतात याबद्दल अजून शंका येत नाही. कारण का वडार समाजाकडून पॉकेट पाहिजे का विजय पवारांना उत्खननासाठी, दुसरीकडून जास्त मिळतं का, वडार समाजाकडून काय मिळत नाही का, या बाबतीत शंका वडार समाजाच्या वतीनं मी आम्ही हे करतोय. त्या बाबतीत वरिष्ठांचं काही वरदहस्त आहे का विजय पवार साहेबांचा, वरिष्ठ कोण आहेत याची पण दखल घ्यावी आणि यांची मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना निलम हे निलंबित करून याची चौकशी होणार का? कलेक्टर साहेबांचा वरदहस्त आहे का, अशी शंका निर्माण होत आहे. त्याबद्दल या वडार समाजावर अन्याय काय करतात याचीच जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी का करत नाहीत? या या बाबतीत आम्ही जोपर्यंत आम्हाला आदेश मिळत नाही वडार समाजाला तोपर्यंत ह्या ठिकाणावरून आम्ही हलणार नाही. आणि माननीय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या घ घरासमोर आम्ही एक दिवस लाक्षणिक उपोषण करणार. माननीय बाळासाहेब पाटील आमदार यांच्यासमोर यांच्या घरासमोर आम्ही एक दिवस लाक्षणिक उपोषण करणार. या प्रशासनाला जाग येणार का? या वडार समाजावर अन्याय दूर होणार का? या बाबतीत अनेक वेळा या आंदोलन केलेले आहेत, उपोषण केलेले आहेत, वरिष्ठाकडून त दा तक्रारी अर्ज दाखल केलेले आहेत. याबद्दल जिल्हाधिकारी लक्ष घालणार का, एवढीच विनंती आहे. तात्कालिक आदेश द्यावा ही विनंती आहे.
आज दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी वडार समाज आमच्या त्यांच्या मागणीसाठी बेमुदत उपोषणाला बसले आहेत. या कारणास्तव आज मी सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे, विश्व इंडियन पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीने यांना जाहीर पाठिंबा देऊन असे उचित करतो की मी पहिल्यापासून सुरुवातीपासून या वडार समाजाच्या न्याय हक्कासाठी झगडत असून यांनी अनेक वेळा तहसील कार्यालयासमोर आंदोलनं केले आहेत, आमरण उपोषण केले आहेत, नंतर विभागीय आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन केलं, नंतर सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धा अर्धा आंदोलन केलं, तरी देखील या प्रशासनाला जाग का येत नाही. तर माझं असं म्हणणं आहे की आज कराड तालुक्यामध्ये किती ठिकाणी तरी अवैध धंदे बेसुमार उत्खनन चालू आहे. तर हे कराडचे तहसीलदार विजय पवार यांच्या कार्यालयाकडून की जे धनदांडगे उत्खनन करणारे आहेत त्यांना आज अर्ज आला की उद्या परवानगी दिली जाते. तर वडार समाजावर पारंपरिक व्यवसाय असताना देखील यांच्यावर अन्याय का केला जात आहे? तसेच जे संजय कल्लाप्पा चव्हाण यांनी गेल्या आठ ते नऊ महिन्यापूर्वी अर्ज दिलेला होता की मला दोनशे ब्रास परवानगी द्या साहेब, अशी विनंती केली असताना देखील की विजय पवार तहसीलदार यांनी जाणीवपूर्वक त्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्या असं सांगितल्यानंतर देखील संजय कल्लाप्पा चव्हाण यांनी त्यांच्या अर्जाच्या अनुषंगाने त्या कागदपत्राची पूर्तता करून दिलेली असताना देखील कराडचे तहसीलदार जाणून बुजून वडार समाजावर अन्याय का करीत आहेत असा प्रश्न पडलेला आहे. तरी जर आमच्या ह्या वडार समाजाच्या मागण्या तात्काळ जर मान्य नाही झाल्या तर आम्ही विविध मार्गाने आंदोलन करणार आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण तथा विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांच्या निवासस्थानाबाहेर देखील आम्ही एक दिवसीय लक्षवेधी आंदोलन करणार आहे. हे आमची पुढची दिशा असणार आहे. त्यावेळेला काही आंदोलनात जर काय गडबड घोटाळा झाला, कायदा सुव्यवस्था बिघडली तर याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी.
ह्या होत्या वडार समाजाच्या विविध मागण्या. या मागण्यांसाठी आज या ठिकाणी संजय चव्हाण, बापू लांडगे, जयवंत पवार, दशरथ पवार, विलास नलवडे आणि अनेक वडार समाजातील नवतरुण अ, बेमुदत उपोषणास बसलेले आहेत. तरी प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. व कॅमेरामन शेखर पवारसह शिवराष्ट्र न्यूज, कराड.